नमस्कार. मानसीने थालीपीठ बनवलेले असतात आणि त्यातील थालीपीठ घेऊन आता मानसी आकाशकडे आलेली असते आणि मानसी आकाशला म्हणते, भाऊजी हे घ्या थालीपीठ आणि थालीपीठ खा. तेवढ्यात आकाश हा आता मानसीकडे बघत असतो. त्यावेळी मानसी म्हणते, भाऊजी मला आठवतंय ताई तुम्हाला असेच थालीपीठ बनवून खायला द्यायची ना? त्यावेळी आता आकाश म्हणतो, होय. त्यावेळी मानसी म्हणते, काही काळजी करू नका, लवकरच ताई परत येईल आणि तुम्हाला असे थालीपीठ बनवून देईल. त्यावर आकाश म्हणतो, होय मला पण तसंच वाटतंय. त्यानंतर आता मानसी म्हणते, भाऊजी अहो काल किती सुंदर असं पूजा झाली ना, तुम्ही दोघांनी सुंदर पाळणा हलवलात. त्यावेळी आकाश म्हणतो, होय बरोबर आहे आणि मला खात्री आहे ती येईलच नाही, नुसती संकर्षणच तिला आपल्याला घरी परत पाठवेल, कारण त्याला कळून चुकेल की भूमीची जागा इथे आहे तिथे नाही. तर इकडे आता पूजेचा विषय निघाल्यामुळे सगळेजण पूजेचे फोटो बघत असतात. त्यावेळी आता पूजेचे फोटो बघताना आकाश म्हणतो, बघा ना पिल्लू किती छान दिसते या फोटोमध्ये. आणि ते पूजेचे फोटो बघितले जातात. त्यामध्ये आकाश आणि भूमी कसे पाळणा हलवत आहेत त्याचा सुद्धा फोटो असतो. आता फोटो सगळे बघत असतात. त्यावेळी अचानक एक फोटो असा ब्लर दिसतो आणि तो फोटो पलटला जातो. रागिणी सुद्धा फोटो बघत असते. आता तो ब्लर झालेला फोटो जसा पलटला जातो तसा रागिणी म्हणते, एक मिनिट आकाश, तो फोटो परत एकदा दाखव. त्यानंतर तो फोटो परत बघितला जातो आणि आता रागिणी म्हणते, हा मला अभिजित वाटतोय. त्यावेळी सगळेच म्हणतात, होय अभिजितच वाटतोय, बहुतेक अभिजित आला होता वाटतं तिथे, अभिजित जिवंत आहे का याचा अर्थ. आता इकडे असा विषय चाललेला असतो. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतंय की भूमी आणि संकर्षण सुद्धा फोटो बघत असतात. त्यावेळी संकर्षण भूमीला म्हणतो, भूमी बघ ना किती छान फोटो आले आपले पूजेचे. आणि आता दोघंही फोटो बघत असतात. फोटो बघताना आता भूमीला सुद्धा इकडे खूपच छान वाटत असतं आणि तेवढ्यात तिला सुद्धा तो ब्लर झालेला फोटो दिसतो ज्यामध्ये अभिजित आहे. आता भूमी म्हणते, हा अभिजित आहे वाटतं. आणि भूमीच्या लक्षात येतं अभिजित बहुतेक जिवंत आहे. आता अभिजित जिवंत आहे तर तो आपल्यापासून का लपून राहिलाय असा भूमीला आता प्रश्न पडलेला असतो. भूमी विचार करू लागते, अभिजित का लपून बसलेला आहे. तर इकडे अभिजित हा आता संकर्षणच्या बंगल्याच्या बाहेर उभा असतो. त्याच्या हातात सुरा असतो. ते बघून वॉचमन म्हणतो, हा कशाला आला इथे, हा चोरी बिरी करायला वाटतं असं म्हणून आता वॉचमन तिकडे जातो आणि म्हणतो, कशाला आलायस रे चोर इथे, बहुतेक काय चोरी बिरी करण्याचा विचार आहे का तुझा. आणि वॉचमन त्याला हाकलून देतो. आता अभिजित तिथनं निघालेला असतो. अभिजित म्हणतो, आता आपण ना महाजनांच्या बंगल्यामध्ये गेलं पाहिजे असं बोलून आता अभिजित महाजनांच्या बंगल्याकडे येतो. इकडे अभिजित येत असतो तर इकडे आता रागिणी काही कामानिमित्त आपल्या बंगल्यातून बाहेर पडत असते. रागिणी बाहेर पडत असते, अभिजित तिला बघतो. अभिजित आता रागिणीच्या दिशेने येत असतो. तेवढ्यात आता रागिणी बघते समोरून अभिजित येत आहे आणि त्याच्या हातात चाकू आहे. ते बघून रागिणी खूपच घाबरते. घाबरलेली रागिणी तिथेच थांबते. अभिजित हा तिच्या जवळ येतो. तेव्हा रागिणी म्हणते, अभि अभि माझा जिवंत आहे. तेव्हा अभिला खूप राग येतो आणि अभि आता रागिणीचं थोबाड फोडतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.